नमस्कार, मी निरंजन परांडकर. आपल्याला माहितीच आहे की Firodia Karandak या स्पर्धेला यंदा पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्ताने आपल्याबरोबर आज संवाद साधायला जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीची ओळख द्यायची अजिबात गरज नाही आहे. एक उत्तम नाटककार, लेखक, दिग्दर्शक आणि तितकेच सकस सिनेमे त्यांनी आपल्याला दिलेले आहेत. त्यांच्या सिनेमांचा आणि त्यांचा स्वतःचाही पॅटर्न एकदम वेगळाच आहे, जे आपल्याला कळणारच आहेत. धर्मवीर, मुळशी पॅटर्न, Sarsenapati Hambirrao आणि अशा अनेक सिनेमांचे, नाटकांचे दिग्दर्शक, लेखक श्रीयुत प्रवीण विठ्ठल तरडे सर हे आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि तुमच्या धर्मवीर दोन या सिनेमाचं आत्ता चित्रीकरण चालू असताना सुद्धा तुम्ही आम्हाला आमच्याशी संवाद साधायला आलात, त्याबद्दल खूप खूप thank you. Sir, आम्हाला माहिती आहे की तुमच्या सिनेमाचं ग्रँजर किती मोठं आहे आणि तुम्ही आत्ता गेले काही वर्ष उत्तम सिनेमे देत आहातच, पण त्याची पाळंमुळं कुठेतरी नक्कीच एकांकिका आणि नाटक इथे ती रुजलेली आहेत. तर तुमच्या त्या प्रवासाबद्दल आम्हाला ऐकायला खूप आवडेल.
तू जसं आत्ता म्हटला की ग्रँजर दिसतं सिनेमात, मुळात सिनेमा हा शब्दच ग्रँजर या शब्दातून आलाय असं मला वाटतं.
करेक्ट,
कारण जे असं खूप भव्य दिव्य असतं तोच सिनेमा असतो. उगी आर्ट फिल्म करण्यात आपल्याला काही रस नाही. माझ्या एकांकिका पण तशाच असायच्या.
एकदम
म्हणजे मला एकांकिकेत पण खूप सेट, खूप कलाकार आणि एकदम असं धमाल करायला खूप आवडायची. सिनेमे पण तसेच करतो, कारण असं म्हणतात की पाळण्यामध्ये बाळाचे पाय दिसतात, तसं आम्हाला आमच्या सुरुवातीच्या एकांकिकांमध्ये म्हणजे Firodia Karandak म्हणजे व्हॅलेंटाईन डेला लोकांच्या आयुष्यात व्हॅलेंटाईन येते, बरोबर ना?
करेक्ट.
माझ्या आयुष्यात ती काय तसं काय आलं नाही कॉलेजच्या काळात, पण माझ्या आयुष्यात व्हॅलेंटाईन डेला फिरोदिया आलं. कारण चौदा फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याण्णवला मी पहिली एकांकिका केली. म्हणजे नाटक काय असतं तेच फिरोदिया करंडकमुळे कळलं, कारण आधी फिरोदिया येतं मग पुरुषोत्तम येतं. तसं माझ्या आयुष्यात पहिलं फिरोदिया आलं आणि खूप गर्दी असते, तीस चाळीस जण असतात, म्हणून त्यावेळी तीस, माझ्या वेळी आमच्या वेळी तीस होते.
हो, बरोबर बरोबर.
तर त्याच्यात घेतलं बॅकस्टेज वगैरेनी सुरुवात झाली होती आणि तिथं पहिल्यांदा थिएटर कळलं. म्हणजे ज्या एकांकिका स्पर्धेने आम्हाला सिनेमा शिकवला. आता तुम्ही म्हणाल एकांकिका स्पर्धा तर नाटकाची आहे आणि सिनेमा कसा कळला, तर मुळात Firodia Karandak ही नाटकाची स्पर्धा मी मानतच नाही.
नाहीच. बरोबर.
ही छोट्या सिनेमाची स्पर्धा असते. कारण जे सिनेमात असतं ते सगळं फिरोदिया करंडकमध्ये असतं. पुरुषोत्तममध्ये तुम्ही नाटक करता, पण फिरोदिया करंडकमध्ये तुम्ही सिनेमा करता. कारण संगीत असतं, विविध गुणदर्शन म्हटलंय मुळातच त्याला, आणि ज्या ज्या कला, अंगभूत कला विद्यार्थ्यांच्या अंगामध्ये असतात त्या सादर करण्याचं सगळ्यात मोठं व्यासपीठ म्हणजे Firodia Karandak.
हो.
आणि त्यात सिलेक्शन जास्त लोकांमध्ये, त्यामुळं एंट्री करायलाही सोपं. त्यामुळं बहुतांशी वेळा कित्येक कलाकारांचं, लेखक, दिग्दर्शक, अभिनेत्यांचं, संगीतकारांचं, गायकांचं तुम्हाला सुरुवातीचा काळ हा फिरोदिया करंडकपासून सुरू झालेला दिसतो. त्यामुळं तू म्हटलं तसं आम्हाला सिनेमा कळला तो फिरोदिया करंडकच्या व्यासपीठावरती.
फिरोदियामुळे. सर, तुम्ही पंच्याण्णव साली सुरू केलं म्हणालात फिरोदिया बसवलं. तुम्ही एकूण तीन फिरोदियाची नाटकं केलेली आहेत आणि तुम्ही कायम असं म्हणत आला आहात की नॉर्मल नाटकापेक्षा फिरोदिया हे कायमच आव्हानात्मक आणि चॅलेंजिंग आहे. तर तुमची तर खरं हुकूमतच आहे त्या माध्यमावरती, चित्रपटावर जशी तशी, तरी तुम्हाला असं का वाटतं की ते खरंच आव्हानात्मक आहे बाबा?
नाही नाही, कारण ती मुळात मी आता म्हटलं ना, ती नाटकाची स्पर्धाच नाहीये.
हम्म.
त्याला नावच दिले विविध गुणदर्शन. अशी स्पर्धा कुठं आपल्याला पाहायला मिळते? एकांकिकेच्या किती स्पर्धा होतात, पण फिरोदियासारखी स्पर्धा कुठं होते तेव्हा?
नाही.
म्हणजे समजा आपण असं गृहीत धरू, गृहीत नाही म्हणजे खरंच आहे की पन्नास वर्ष Firodia Karandak चालू आहे, तर या पन्नास वर्षात कुठली स्पर्धा ही Firodia Karandak सारखी आहे, किंवा फिरोदियाच्या आधी कुठली स्पर्धा Firodia Karandak सारखी होती, याच्यातच फिरोदिया करंडकचं वेगळेपण आहे.
खरंच खरंच नाही, वेगळेपण आहे.
कारण ही नाटकाची स्पर्धा नाही, एकांकिकेची स्पर्धा नाही, ही विविध गुणदर्शनाची स्पर्धा आहे. म्हणून आज आम्हाला जो सिनेमा करायला सोपं जातं त्याचं मूळ तुम्हाला या स्पर्धेत पाहायला मिळतं. म्हणून तर कित्येकदा या स्पर्धेच्या बक्षीस समारंभाला चित्रपट क्षेत्राशी संबंधित लोक असतात आणि सगळे शोमॅन येतात, कारण नव्या पोरांना त्यातून प्रेरणा मिळावी.
एक्झॅक्टली. हो हो, प्रेरणा मिळते. आणि प्रत्येकजण जे नवीन म्हणजे प्रमुख पाहुणे येतात त्यांना पण ते बघून अचंबितच होतात की त्यांनी पण हे असं कुठेच पाहिलेलं नाहीये, हे फक्त आपल्याकडे फिरोदियामध्येच होत असतं.
शंभर टक्के.
शंभर टक्के. आता मला विचारायचं आहे असं की तुम्ही स्पर्धक म्हणूनही होतात, तुम्ही दोन वेळा त्याचे प्रा प्राथमिक आणि फायनलला असे परीक्षक म्हणूनही आलेले आहात आणि गेले काही वर्ष तुम्ही ते सातत्याने फॉलोही करतात स्पर्धा. तर तुम्हाला फरक काय जाणवतो की तेव्हाची स्पर्धा जेव्हा तुम्ही करत होतात तेव्हाची आणि आताची मुलांचं म्हणजे त्यांची विचारसरणी म्हणा किंवा परफॉर्म करायची पद्धत म्हणा, त्याच्यात तुम्हाला काय फरक जाणवतो मुख्य?
अबाबाबा, जमीन आसमानचा फरक आहे. मुळात ही एकमेव स्पर्धा आहे जी काळानुसार बदलत जाते. म्हणजे जसं टॅलेंट भाग घेतं, म्हणजे आम्ही कॉमर्सचे विद्यार्थी भारतीय विद्यापीठात यशवंतराव मोहिते महाविद्यालय आणि नंतर I L एसला मी होतो, तर आमचं फिरोदिया हे वेगळं असतं. C O E P, V I T, V I I T, M I T engineering यांचं फिरोदिया वेगळं असतं. म्हणजे असतं विविध गुणदर्शनच, पण त्या प्रत्येकाच्या विविध गुणदर्शनात बुद्धिमत्ता दिसते. जसं ए I, artificial इंटेलिजन्सबद्दल आपण आत्ता गप्पा मारतो, पण मी फिरोदिया करंडकमध्ये चाळीस म्हणजे आत्ता पन्नासावं, मी चाळीसाव्या वर्षी जज होतो.
हो.
मी आचार झालो होतो, म्हणजे मला कळे ना हे काय चाललंय समोर. मी दहा दहा वेळा विंगेत जाऊन त्या पोरांना भेटलो, हे काय झालं आत्ता? त्या एम आय टीच्या मुलांनी असा एक इफेक्ट केलता ॲनिमेटेड, आणि त्यातून ते लाईव्ह ह्याच्यात रे, म्हणजे आम्ही तरी सिनेमात व्ही एफ एक्स जाऊन करतो, कुठल्या तरी स्टुडिओत बसून लाईव्ह शो म्हणजे एकांकिका चालू असताना ॲनिमेटेड इफेक्ट पाहायचं, अरे देवा, म्हणजे कमाल.
हम्म. बरोबर.
म्हणून फिरोदिया ही चिरतरुण स्पर्धा आहे, म्हणून कदाचित ती फेब्रुवारी महिन्यात होते.
हो.
<laughs> म्हणजे कारण तो महिनाच असा एकदम असा गुलाबी महिना आहे, सगळं सुंदर वातावरण असतं.
<laughs>
बघ ना आत्ता डिसेंबर, म्हणजे आत्ता आपण बोलतोय, मी शूटिंग करतो, या दिवसात फिरोदियाचं स्क्रिप्ट आणि जुळवाजुळव सगळं चालू झालेलं असतं.
हो. चालू आहे.
त्यामुळं जनरेशन टू जनरेशन फरक काय असतो सादरीकरणातला, हे फक्त फिरोदिया करंडकातच तुम्हाला पाहायला मिळू शकतं. त्याच विंगा त्याच लेवल असं नसतं, तर जसा काळ बदलत जातो तशी एकांकिका बदलत जाते, एंटरटेनमेंटची व्हॅल्यू बदलत जाते आणि दरवेळी कितीही तयारीचा परीक्षक येऊ दे तो अचंबितच होतो.
आम्हाला तुमचंही त्या बाबतीत खूप कौतुक वाटतं सर, की तुम्ही या स्पर्धेकडे कायम एक टॅलेंट पोटेन्शियल म्हणून बघत असता. म्हणून तुमच्या सिनेमात म्हणा किंवा अ, मालिकांमध्ये म्हणा, नाटकामध्ये म्हणा, तुम्ही या अशा स्पर्धांमधनं हिरे निवडून त्यांना नट म्हणून किंवा अशा ह्याच्यासाठी घेत असता. तर तुम्हाला या टॅलेंटबद्दलही काय म्हणायचं की म्हणजे ही स्पर्धाही त्यांना तितकाच वाव देते का किंवा काय?
अरे अरे ही या स्पर्धाच वाव देतात. नाही तर आमच्या मी आता ग्रामीण भागातनं आलेला मुलगा, माझा काय संबंध नाटक सिनेमा? आमच्या गावातनं किंवा आमच्या मुळशी तालुक्यातनं आलेल्या प्रत्येकाचं स्वप्न असतं पोलीस डिपार्टमेंटमध्ये जायचं, तसं माझंही होतं.
हम्म.
पण हे म्हणतो ना, माझं एम पी एस सी पण मी पास झालो.
हो.
माझ्या मते मी नव्याण्णव नव्याण्णवला का दोन हजारला M P S C clear झालो आणि पोलीसची फायनल एक्झाम राहिली होती तोंडी, तर त्यावेळी मला पुरुषोत्तम करंडक जिंकला. आणि फिरोदियानीची ओळख तर पंच्याण्णवपासून होती, त्यामुळे नाटकात असा मुरलो होतो मी आणि त्यामुळं या स्पर्धांनीच आम्हाला दारं खुली केली.
बरोबर.
नाहीतर या चंदेरी दुनियात घुसणं एवढं काही सोपं नाही आहे. या एकांकिका स्पर्धा काय करतात, सुरुवातीला तुमच्या मनात आवड निर्माण करतात. मग दोन तीन वर्ष आपण करत राहतो, कित्येकदा तेव्हा करंडक नाही मिळत, मग आमच्यासारखे करंडक मिळेपर्यंत करत राहतो. आणि मग ती आवड तुमचा व्यवसाय आणि पॅशन कधी होतं तेच कळत नाही. आणि स्टेपिंग स्टोन म्हणून पाहिलेल्या या स्पर्धा तुमचं व्यावसायिक आयुष्य उभं करतात. आता आज आमचं जे काही आहे काय थोडंफार आत्ता सुरुवात आहे, पण ही या स्पर्धांमुळे आणि आज तुम्ही माझ्या सिनेमाच्या सेटवर येऊन माझा इंटरव्ह्यू घेताय आणि आम्हाला सिनेमा फिरोदियाच्या व्यासपीठावर कळला, हा योगायोग आहे.
उभं करतात. आणि जसं तुम्ही म्हणालात की या स्पर्धेने अनेकांना दारं खुली करून दिली, तशी स्वप्न बघायला पण शिकवलेली आहेत. म्हणजे तो ग्रँजर आपल्याला स्टेजवर दिसतो, तुम्ही तो बघून प्रत्यक्ष सिनेमात आणता आहात आणि तुमचं अनुकरण करून पुढे अनेक पिढ्या तयार अशा होतील की त्या अशीच मोठी मोठी स्वप्न आपण Marathi सिनेमात बघू शकतो बाबा, ही शक्ती त्यांना इनडायरेक्टली मिळते. म्हणजे हे सगळंच फिरोदियाच्या या पन्नास वर्षांमुळे घडतंय असं आपण म्हणू शकतो आणि ते पुढे पण घडत राहीलच निश्चित. हे आता एवढ्या सगळ्या प्रवासात एक अवघड प्रश्न आहे की तुम्हाला खरंच एखादं आवडलेलं नाटक सांगू शकता का तुम्ही, किंवा पिनपॉईंट करून हे एक फिरोदियामधलं नाटक किंवा
बघ, फिरोदिया करंडकमध्ये सी ओ ई पीची जी नाटकं असतात हा माझ्यासाठी खूपच जिव्हाळ्याचा विषय असतो. पण माझ्या लक्षात राहिलेलं ना, एक एम आय टीचं नाटक होतं. एम आय टीचं एक चितळे नावाचा पोरगा होता, असं त्याचा काहीतरी असा हात होता, एवढं आठवतंय मला.
बरोबर बरोबर.
ते एकांकिका, त्यातला ह्युमर म्हणजे एका नवरा बायकोचं कुटुंब आणि त्यांचा संसार याच्याशी संबंधित माझ्या मते ते नाटक होतं.
हम्म.
अरे काय म्हणजे अप्रतिम म्हणतो ना आपण, म्हणजे भारावून जाणं, ते तिथं पाहिलं. आणि सी ओ ई पी कॉलेजचं रोबोट रोबोटवरती एक त्यांनी नाटक केलं होतं.
हो
त्याच्यानंतर पूर्वी मॉडर्न कॉलेजचं नाटक फिरोदियाला पाहणं खूप जिव्हाळ्याचा आणि असा आवडीचा विषय असायचा.
हो हो.
तरी अशी फिरोदिया करंडकमधली ही नाटकं तर माझ्या अशी डोक्यात बसलेली आहे. आणि माझ्या तर नाटक या प्रकाराशी सगळ्या मेमरी या फिरोदिया करंडकच्या त्या पहिल्या वर्षी आहे, चौदा फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याण्णव. आणि मुळात कुलकर्णी सर, आता अजिंक्य ही सेकंड पिढी आहे, पण मी अजिंक्यला लहानपण पाहिलं, म्हणजे अजिंक्य तिथं यायचा वडिलांकडे, तर मी त्याला खूप लहानपण पाहिलेलं आहे. त्यामुळं जनरेशन टू जनरेशन स्पर्धा पुढे नेत आहेत आणि जनरेशन घडवत आहेत. हा किती सुंदर योगायोग आहे. कारण कुलकर्ण्यांची तिसरी दुसरी तिसरी पिढी आता फिरोदिया पुढं नेतीये आणि अनेक पिढ्यांना सिनेमाची दारं खुली करतीये.
हो. सर, आमची एक खंत आहे फक्त की तुम्ही आजच्या पिढीला एक उत्तम चित्रपट दिग्दर्शक म्हणून माहिती आहात, पण आमच्यासारखी अशी अनेक माणसं आहेत की ज्यांनी Pravin Tarde यांना आजही त्या भरतच्या इथे बघितलेलं आहे, एकांकिका स्पर्धांमध्ये त्वेषाने काम करताना पाहिलेलं आहे. तर समजा अशी संधी मिळाली तर परत तुम्ही एखादं फिरोदिया बसवाल का? तुमची इच्छा आहे का आतून? आणि म्हणजे आज इतक्या वर्षांच्या अनुभवानंतर ते कसं बघता तुम्ही?
अरे म्हणजे म्हणजे मग मला ते तू असं म्हणजे अडचणीचंच प्रश्न टाकला. कारण काय माहितीये का, म्हणजे सिनेमाचं सिनेमाचं शूटिंग बंद करून लोक येतील एकांकिका करायला फिरोदियाची.
कारण आमची खूप इच्छा आहे ती. <chuckles>
कारण ना काय माहितीये का, मी पुरुषोत्तम जिंकला खूप वेळा, फिरोदिया जिंकायचा राहिलाय.
हो. <chuckles>
त्यामुळं मला चान्स मिळाला तर मी शंभर टक्के येईल. आणि माझ्याकडे आता खूप गायक, लेखक, दिग्दर्शक, संगीतकार आहेत.
<laughs>
हां, आता मी म्हणल तो संगीतकार मला मिळेल. त्यामुळं फिरोदिया जर करायला मिळालं, कारण ते जिंकायचं राहिलंय, बाकी Maharashtra तल्या मी सगळ्या स्पर्धा जिंकल्यात त्यावेळी, तर मी शंभर टक्के असा चान्स सोडायचो नाही.
वा वा वा. म्हणजे आपण हे कुलकर्ण्यांना सांगू शकतो की हे बघा बघा हे असं होणार आहे.
अरे पण कुलकर्ण्यांचे नियम किती कडक असतात, कुलकर्णी येऊन देतील का?
<laughs> सर, जाता जाता आम्हाला असं एक हवंय की जसं तुम्ही म्हणालात की ही स्पर्धा म्हणजे आता अजिंक्य आहे, पुढची पिढी आली आहे बघतायत, पन्नास वर्षामध्ये स्पर्धा पण इव्हॉल्व्ह झालेली आहे, त्याचं स्वरूप बदललेलं आहे, पॉझिटिव्हली झालेलं आहे. तर ही एक परंपरा जपताना आणि आता पुढे अ, अनेक पिढ्या ती धुरा सांभाळत पुढे जातील, अनेक उत्तम अ, नट, लेखक, दिग्दर्शक, संगीतकार, तंत्रज्ञ पण जन्माला येतील आणि घडतील. तर अ, ज्या प्रकारे ही स्पर्धा आपण नर्चर केली आहे, पुढे त्याच्यासाठी जाण्यासाठी तुम्ही काय शुभेच्छा द्याल किंवा स्पर्धकांनाही काय सांगाल की?
काही नाही नाही शुभेच्छा एकच की जे चाललंय तसंच चालू राहू द्या. काय माहितीये का या स्पर्धेचं वैशिष्ट्य काय आहे, वर्षानुवर्ष त्याची डिसिप्लिन, त्याची शिस्त या स्पर्धेने खूप जपली आहे.
हो.
म्हणजे मला माहिती आहे आजही फिरोदिया करंडकमध्ये कोणी नाटक पाडू नाही शकत, कारण ती जी डिसिप्लिन आहे कुलकर्ण्यांची वगैरे सगळी, ती डिसिप्लिन खूप महत्वाची आहे.
नाही नाही.
त्यामुळे या स्पर्धेला एकच शुभेच्छा देईल, जसे आहात तसे राहा.
जसा काळ बदलेल तसं स्पर्धेला स्पर्धक बदलतीलच, कारण ते स्पर्धक येतातच त्यासाठी, ही स्पर्धा बदलण्यासाठीच ते येतात.
वा,
पण संयोजकांनी तुम्ही आहेत तसे राहा, कारण तुमची ती शिस्त, ती डिसिप्लिन आणि तो प्रामाणिकपणा या स्पर्धेला पन्नास वर्ष इथपर्यंत घेऊन आलाय. हा प्रामाणिकपणा असाच ठेवला तर शंभरावं वर्ष येईलच पुढच्या पन्नास वर्षांनी.
जरूर जरूर जरूर. सर, तुमच्या शुभेच्छांसाठी खूप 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 धन्यवाद आणि वेळात वेळ काढून या सिनेमाच्या सेटवर तुम्ही आम्हाला भेट दिलीत आणि तुमचे विचार मांडलेत त्याबद्दल खूप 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 धन्यवाद.
अरे खूप धन्यवाद, धन्यवाद Firodia Karandak.
Thank you.
Thank you for everything. म्हणजे जे काही आज आहे ते त्या काय वीस बाय चोवीसच्या स्टेजवरती हा सिनेमा स्कोप सत्तर एम एम आम्ही शिकलोय. Thank you.